Audio Jungle.
Solapur जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अतुल कुलकर्णी एस पी साहेब यांच्या हस्ते ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी या संस्थेचे दोन हजार पंचवीस दिनदर्शिका कॅलेंडरचे मोठ्या उत्साहात प्रकाशन सोहळा संपन्न. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय बार्शी या संस्थेने दोन हजार पंचवीस या सालातील कॅलेंडरचे प्रकाशन सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अतुलजी कुलकर्णी साहेब यांच्यासोबत उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय जालिंदर नारकुल डीवायएसपी साहेब, माननीय राहुल मडावी डीवायएसपी साहेब सोलापूर, बार्शी शहरातील कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक बालाजी कुकदे पी आय साहेब यांच्या हस्ते कॅलेंडरचे प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात सोहळा संपन्न झाला. या कॅलेंडरमध्ये संस्थेने केलेल्या कामाचा आढावा, त्यामध्ये टीबी पेशंटला मोफत आहार, रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांना श्रवणयंत्र, वृक्षारोपण वाटप, भाविकांना अन्नदान वाटप, महिला सन्मान सोहळा, आदर्श शिक्षक पुरस्कार असे अनेक कार्याचा आढावा यामध्ये आहे. अनेकांनी या दिनदर्शिका प्रकाशनास शुभेच्छा दिल्या आहेत. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री अमोल भुरे साहेब, श्री सहाय्यक सोलापूर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी श्री स्वामी साहेब वाचक सोलापूर, माननीय श्री धनाप्पा शेटे सहाय्यक पोलीस फौजदार, माननीय सिंधुताई देशमुख, ओन्ली समाज सेवा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल वाणी, सचिव विजय कुमार दिवाणजी सर, नागनाथ सोनवणे, माणकोजी ताकभाते, अजय तिवारी, सागर घंटे, सुनील नवले, गणेश सातारकर, सायरा मुल्ला मॅडम, रेखा विधाते, कोमल वाणी, सुजाता अंधारे, रेखा सरवदे, माधुरी वाणी, पूजा नवले, अनुसया अगलावे, चरण परदेशी, सादिक शेख यावेळी मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी उपस्थित होते, असे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल वाणी यांनी तेजस न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.